आपले सोबत चांगले वाईट जे घडेल ते आपल्या बॉडीगार्डला सांगा. सक्षम विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षात्मक कायदेविषयक कार्यशाळा संपन्न. 3 ऑक्टोबर बालकांवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराला प्रतिबंध व्हावा यासाठी त्यासंबंधीच्या सुरक्षित उपाययोजना कोणत्या हे कळण्यासाठी सक्षम कार्यशाळेचे आयोजन जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा राजंदा येथे करण्यात आले. पोलीस अधीक्षक अकोला श्री बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून पूर्ण जिल्हाभर हे जनजागृती अभियान अकोला पोलीस राबवित आहे. त्याचाच एक भाग म्हणून अत्यंत ज्वलंत अशा विषयावर कार्यशाळेचे मुख्य वक्ते गोपाल मुकुंदे, समुपदेशक, सक्षम टीम यांनी विनोदी पद्धतीने गंभीर विषय मुलांच्या समक्ष मांडला. आपल्या विशेष शैलीतून मुलांना समजेल अशा भाषेत लैंगिक अत्याचार कसा घडतो व त्यावर उपाय काय, गुड टच बॅड टच कोणता, कोण लैंगिक हमला करू शकतो, आमिष देऊन कसे अत्याचार होऊ शकतात हे उदाहरण देऊन सांगितले. या परिस्थितीमध्ये घाबरून न जाता सक्षमपणे त्यास प्रतिकार कसा करावा हे शिवामधील कार्टूनचे उदाहरणं देऊन समजावून सांगितले. अशावेळी आपले पालक, शिक्षक, पोलीस आपले बॉडीगार्ड असतात. त्यांना न संकोचता व कोणी दिलेल्या धमकीला न जुमानता झालेला प्रकार आपल्या बॉडीगार्डला सांगावा असे आवाहन केले. पोलिसांनी दिलेली हेल्पलाईन नंबर 1098 किंवा 112 अथवा शाळेत दिलेली पत्रपेटी यामध्ये आपली समस्या मांडाव्यात, आपले नाव गुप्त ठेवण्यात येईल हे आपल्या वक्तव्यातून व्यक्त केले. विद्यार्थी प्रतिसाद लक्षात घेता कार्यशाळा अत्यंत यशस्वी व उपयोगी झाली. सदर कार्यक्रमाला श्री प्रकाश तुनकलवार, ठाणेदार बार्शी टाकळी यांची उपस्थिती होती. कार्यशाळेचे संचालन सौ मनीषा बोरे मॅडम यांनी केले तर श्री रावरकर सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता शाळेचे मुख्याध्यापक श्री केदार सर, विषय शिक्षक Ingale sir, Lonkar sir, Bobde sir, Kamble madam, Javanjal madam, Jadhav madam, Hiwarkar madam, Saksham team Aniket Gavai तसेच दामिनी मार्शल बार्शीटाकळी यांची उपस्थिती होती. कार्यशाळेची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.